ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कनवाड ते वीज बोर्ड रस्त्याचं काम निकृष्ट, कनवाड कुटवाड परिसरातील नागरिकांमधून तक्रार. कनवाड ते वीज बोर्ड दरम्यान रस्त्याचे डांबरीकरण व रुंदीकरण करण्याचं काम सुरू असून डांबरी असलेल्या रस्त्यावर खडी पसरून नवीन रस्ता करण्यात येत असल्याने हा रस्ता निकृष्ट दर्जाचा होत असल्याची तक्रार कनवाड कुटवाड परिसरातील नागरिकांमधून पुढे येत आहे.
कनवाड ते वीज बोर्ड दरम्यान रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभागाकडून गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. या रस्त्याचे काम अत्यंत संथ गतीने सुरू असून कनवाडजवळ सध्या रस्त्याचे डांबरीकरण करण्यात येत आहे. मात्र सध्याचा डांबरी रस्ता उखडून त्यानंतर या ठिकाणी खडी पसरणे आवश्यक होतं. डांबरी रस्त्यावर डांबर टाकून त्यावर खडी पसरत असल्याने हे काम निकृष्ट होत आहे. कनवाड कुटवाड परिसरातील या रस्त्याच्या कामाबाबत नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होत असून तात्काळ या रस्त्याचे काम व्यवस्थित न झाल्यास या रस्त्याचे काम बंद पाडणार असल्याची चर्चा कनवाड कुटवाड परिसरातील नागरिकांमध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.